भर पावसामध्ये गोरेगाव येथे माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर आणि काँग्रेसच्या बूथ प्रमुखांचा कार्यकर्ता मेळावा संपन्न. Hingoli विधानसभा माजी आमदार यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा गोरेगाव येथे घेतला. या मेळाव्यामध्ये भर पावसात हा मेळावा संपन्न झाला. Hingoli जिल्ह्यातील गोरेगाव येथे बाबुराव पाटील उच्च माध्यमिक महाविद्यालय या मैदानात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी तसेच Hingoli विधानसभा मतदारसंघातील ब्लॉक काँग्रेस कमिटी, कार्यकारिणी बूथ कमिटी, आघाडी संघटना विभाग तसेच सेल यांची बैठक घेण्यात आली. भारत जोडो यात्रेत MAHARASHTRA तून एकमेव डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांची निवड झाली होती, त्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शेतकऱ्यांचा पीक कर्ज अशा विविध मागण्याच्या निवेदनावर तीन हजार सह्या घेऊन मुख्यमंत्री यांना देण्यात आले. कार्यकर्ता मेळावा भर पावसात सुरू होता. भर पावसामध्ये कार्यकर्ते छत्री घेऊन उभे राहिले होते. शेवटपर्यंत ही सभा भर पावसात झाली. कडोळी मुख्य रस्ता हा सर्व वाहनांनी बंद झाला होता. जवळपास चार ते पाच हजार लोकांची गर्दी जमली होती. अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा प्रभारी सचिन नाईक, सहप्रभारी श्रावण रॅपनवाड, सुनील पाटील गोरेगावकर, रणजित पाटील गोरेगावकर, जिल्हा अध्यक्ष दिलीप देसाई, सेनगाव तालुका अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ, Hingoli तालुका अध्यक्ष बापूराव पाटील, शेख नईम शेलाल, नगराध्यक्ष पवन उपाध्ये यांच्यासह द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, मदन पाटील, भैया देशमुख, संतोष जगताप, बालाजी गावंडे, गजानन पोहकर तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या काँग्रेस पक्षाचे निर्देश होते की शेतकऱ्याचा मोर्चा त्या ठिकाणी काढण्याचा. मोर्चासाठी सुद्धा फार मोठा पाऊस सव्वीस तारखेला आपण पाहिला असेल, फार मोठा पाऊस पडण्याचं काम त्या ठिकाणी झालं. म्हणून मग दोन्ही प्रभारीला आम्ही प्रभारी आणि सहप्रभारी यांना आम्ही बोललो आणि त्यांना सांगितलं की पाऊस फार आहे, तर आपण आंदोलन मोर्चा काढण्यापेक्षा एक मोठा सभा या ठिकाणी घेऊ आणि त्या सभेमध्ये आपण शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्याचं काम करू. आणि दोघांनी सांगितलं काय हरकत नाही, आपण फार सभा घ्या, निवेदन आपण सोमवारी नेऊन देऊ. आणि त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्या निवेदनावर या ठिकाणी सह्या केल्या आहेत. ते शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, जे कर्जमाफी झालेली नाही, जे शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही, इतकंच नाही तर शेतकऱ्याच्या शेताला पाणी मिळावं यासाठी नदी नदीजोड प्रकल्प असो यासारखे प्रकल्प या ठिकाणी राबवले गेले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे शेतकऱ्यासाठी के वाय सी जे केल्या जाते, प्रत्येक गावचे लोक येऊन मला त्या ठिकाणी सांगतात की भाऊ पाटील के वाय सी बंद करा. ती यासाठी बंद करा के वाय सी की प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपये के वाय सी करताना लागतो आणि हा खर्च शेतकऱ्याचा कमी करा, म्हणून या ठिकाणी हे या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी घेण्यात आली.
N T V news Marathi, Hingoli.